मी आज एक लीगल नोटीस सरकारला पाठवणार आहे की कुठच्याही पद्धतीने म्हणजे जर ते खाली करत नसतील आणि 46 लाखाचं आतापर्यंत थकबाकी असलेलं त्यांचं जे दंड आहे तो देखील त्यांच्याकडनं आकारण्यात यावा. आणि
राजीनामा दिल्यानंतर देखील धनंजय मुंडे अद्यापही सरकारी बंगल्यात वास्तव्य करत आहे. मात्र त्यांचं मुंबईत घर असताना देखील सरकारी बंगला वापरतात.
सरकारी बंगला जेव्हा ते वापरत होते, पहिल्यांदा धनंजय मुंडे म्हणाले की माझं मुंबईत घर नाही आणि मला तब्येतीमुळे आणि मुलीच्या शिक्षणामुळे मुंबईत राहणं गरजेचं आहे. तेव्हा देखील आपण म्हटलं होतं की त्यांनी घर भाड्यावर घेऊन राहावं, पण कायद्याप्रमाणे त्यांना सातपुडा बंगला हा खाली करण्यात त्यांना करणं भाग आहे, क्रमप्राप्त आहे. पण आत्ताच्या घटकेला आपल्याला दिसतंय की त्यांच्या 2024च्या ॲफिडेव्हिटवर वीर भवन नावाचं एक बिल्डिंग आहे जिथे 902 नंबरचा फ्लॅट म्हणजे 2151 स्क्वेअर फीटच्या बहुतेक तो 4 बेडरूमचं घर असावं, तो फ्लॅट असताना देखील सातपुडा बंगला ठेवणं हे अतिशय चुकीचं आहे. मी आज एक लीगल नोटीस सरकारला पाठवणार आहे की कुठच्याही पद्धतीने म्हणजे जर ते खाली करत नसतील आणि 46 लाखाचं आतापर्यंत थकबाकी असलेलं त्यांचं जे दंड आहे तो देखील त्यांच्याकडनं आकारण्यात यावा आणि तातडीने त्यांची रवानगी त्यांच्या घरी करण्यात यावी. 48 तासात त्यांनी ते घर खरं तर खाली केलं पाहिजे.
आज शमू मधला याकडे कसं?
मला असं वाटतं की जैन समाज अतिशय शांत असा समाज आहे आणि त्याच्यात अतिशय विद्वान असे अनेक चेस्ट फिजिशियन देखील असतील आणि मला असं वाटतं की याचा वाद न पेटवता
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
त्यांच्याच समाजाच्या लोकांनी जैन मुनींना जर समजावलं की बाबा याच्यामुळे अनेक चेस्ट रिलेटेड इन्फेक्शन्स होतात हे खरं आहे आणि याच्यात म्हणजे आपण म्हणतो बॅक्टेरियल, फंगल ही दोन्ही प्रकारची इन्फेक्शन्स होतात. फंगलमध्ये हिस्टोप्लाझ्मॉसिस असो, क्रिप्टोकोकॉसिस असो, बॅक्टेरियलमध्ये सॅल्मोनेला, इकोलाय अशा अनेक इन्फेक्शन्सनी न्यूमोनायटिस होतं आणि हे फॅक्ट आहे. आणि एवढंच नाही, पुढे जाऊन सुद्धा लंगमध्ये फायब्रोसिस होतं. हे आता मी का म्हणते, कारण मी 25 वर्ष डायग्नॉस्टिक सेंटर चालवलं होतं आणि अशा असंख्य केसेस आमच्याकडे यायच्या. तर मला असं वाटतं की हा वाद आणि चिघळवण्यापेक्षा सरकारने मध्यस्थी करून जैन समाजाच्या डॉक्टर्सकडनं जैन समाजाच्या मुनींची मध्यस्थी करून सरकारने मध्यस्थी करून हे सोडवलं तर बरं होईल. म्हणून काल मी प्रकाश आंबेडकरांना काल संध्याकाळी फोन देखील केला की सरकारने मध्यस्थी करून हे तात्काळ करून घेण्यात यावं.
नाही, कसं आहे की मला असं वाटतं काही परंपरा रूढी ज्या असतात त्या काही चुकीच्या सुद्धा असू शकतात, जिथे आपल्याला पक्ष्यांना जगवणं पण गरजेचं आहे, पण त्याचप्रमाणे माणसांना पण जगवणं गरजेचं आहे. तर आत्ताच्या घटकेला त्या समाजाला याची सगळी माहिती नसावी म्हणून त्यांनी असा आक्रमक पवित्रा घेतला. ज्या वेळेस त्यांना त्यांच्याच समाजातील लोक समजवतील आणि चेस फिजिशियन संपवतील, हे सगळं प्रकरण मिटेल, याच्यात काहीच शंका नाही.
आपण म्हटलं झालं, मात्र एकीकडे मराठा समाजाने मीरा रोडमध्ये शांतताप्रिय आंदोलन करत असताना पोलिसांनी लाठीचार्ज केला, गुन्हे देखील दाखल केले. मात्र एवढं सगळं इथे पालिका कर्मचारी पोलिसांना धक्का गुन्हा दाखल झाला.
नाही, आता मला कसं आहे की मला असं वाटतं ज्या विचारांनी आपण हे प्रकरण सोडवू शकतो तर विचारांनीच ते सोडवावं. त्या समाजाला कुठेतरी असं वाटतंय की आमच्यावर पॉलिटिकली आणि आत्ताच्या निवडणुका येत आहेत म्हणून हे लादलं जात आहे की काय, अशी भावना त्यांची झाली आहे, म्हणून त्यांनी तो आक्रमक पवित्रा घेतला आणि तिथे जी धक्काबुक्की झाली अतिशय दुर्दैवी आहे. आणि मला असं वाटतं हे सगळं प्रत्येक समाजाने याच्यावर विचार करून अतिशय शांतपणे असे निर्णय घेणं गरजेचं आहे.